हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय रव्यापासून बनवलेला इन्स्टंट ढोकळा. हा इन्स्टंट ढोकळा करण्यासाठी सगळ्यात पहिले मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. आपण तो मिक्सर पॉटमध्ये आधीच टाकून घेतलेला आहे. जेवढा रवा तेवढंच आपण पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण दही घालतो आहे. दोन टेबलस्पून एवढं आपण दही घालतो आहे. त्यानंतर या मिश्रणाची आपण मिक्सरमध्ये एकदम पेस्ट बनवून घेणार आहे. बघू शकताय, एकदम प्लेन अशी आपण याची पेस्ट तयार केलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे मिश्रण काढून घेतो आहे. कधी जर आपल्याकडे अचानक पाहुणे आले किंवा मुलांना एकदम पटकन काहीतरी खायला हवं आहे, अशा वेळी हा रव्याचा इन्स्टंट ढोकळा आपण करू शकतो. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी आपण साखर घातलेली आहे आणि एक टेबलस्पून एवढं आपण यामध्ये तेल घालतो आहे. आता हे तिन्ही टाकून आपण व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेणार आहे. हा रव्याचा ढोकळा खूप झटपट बनतो. तुम्हाला यामध्ये मिरची पेस्ट, आलं हे जर टाकायचं असेल तेही तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी अगदी प्लेन असाच ढोकळा करते आहे, बघू शकताय. आता आपण सगळ्यात शेवट यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे, एक टीस्पून सोडा घातल्यावर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. लगेचच बॅटर आपलं थोडं फ्लफी होईल आणि लगेचच आपल्याला ढोकळा करायचा आहे. एकदा सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. आता ज्यामध्ये ढोकळा करणार आहे त्या टीनला मी व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेते आहे. सगळ्या बाजूने आपण व्यवस्थित तेल लावून घेतो आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता हे सगळंच्या सगळं बॅटर मी यामध्ये टाकते आहे. तुम्हाला जाड हवा असेल तर पूर्ण बॅटर एकाच ट्रेमध्ये टाका किंवा पातळ पातळ ढोकळे हवे असेल तर बॅटर कमी टाका. कसंही तुम्हाला जसं आवडत असेल तसा तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. त्यानंतर वरतून मी सग थोडं थोडं लाल तिखट स्प्रेड केलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली होती, त्यामध्ये हा ट्रे ठेवून आपण वाफवून घेणार आहे. तुम तुम्ही इडली पात्रात, ढोकळा पात्रात किंवा कुकरमध्ये कशाहीमध्ये हा ढोकळा वाफवू शकता किंवा कढईमध्ये मी जसा वाफवते आहे तसा पण करू शकता. साधारण दहा ते बारा मिनटं आपण हा वाफवून घेणार आहे. दहा बारा मिनटं झाले आहे, आपण ढोकळा चेक करून घेणार आहे. सुरीच्या साहाय्याने मी चेक केलेला आहे, बघू शकता एकदम प्लेन अशी आपली सुरी निघालेली आहे, म्हणजे आपला ढोकळा पूर्णपणे झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून ढोकळा पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा ट्रे उलटा करून त्यातला ढोकळा काढून घेणार आहे. बघू शकताय एकदम पूर्णच्या पूर्ण आपला ढोकळा निघालेला आहे व्यवस्थित. त्यानंतर सुरीने कट करून आपण पीसेस करून घेणार आहे. बघू शकताय एकदम छान असा ढोकळा दिसतो आहे, एकदम सिम्पल प्लेन. तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत, कशाही सोबत हा सर्व करू शकता. अगदी वीस मिनटामध्ये वगैरे आपला ढोकळा एकदम खायला रेडी होऊन जातो. या ढोकळ्याला तुम्ही जशी नॉर्मल ढोकळ्याला फोडणी देतो, जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर हे सगळं टाकून फोडणी देता तशी पण देऊ शकता. मी हा ढोकळा एकदम सिंपल करते आहे. मी याला बटरवर टॉस करून जरा क्रिस्पी करून घेणार आहे. मोठ्यांसाठी करणार असेल तर मस्त अगदी खमंग फोडणीचा आणि लहानांसाठी करत असाल तर बटरवर एकदम सिंपल टॉस करून दिला तरी पण चालेल. बटर मेल्ट झालेला आहे. आता सगळे ढोकळ्याचे पीसेस मी यावर ठेवून घेणार आहे. थोडं मी चिली फ्लेक्स टाकून घेतलेलं आहे आणि थोडा थोडा कोथिंबीर. आता यावर आपण सगळे ढोकळ्याचे तुकडे ठेवून घेऊ. मी ढोकळ्याची खालची बाजूच आधी परतवून घेणार आहे. सगळे तुकडे आपण ढोकळ्याच्या यावर ठेवून घेणार आहे आणि छान क्रिस्पी करून घेणार आहे. तुम्हाला जसा आवडतो तसा हा सर्व करू शकता. झटपट होतो, अगदी सोपा असा हा ढोकळा आहे. बघू शकताय खालच्या साईडने आपला ढोकळा छान क्रिस्पी झालेला आहे. मी आता पलटवून दुसऱ्याही साईडने थोडा थोडा क्रिस्पी करून घेणार आहे. दोन्ही साईडने आपण छान याला करून घेतो आहे. बघू शकताय दोन्ही साईडने आपला ढोकळा व्यवस्थित झालेला आहे. मी तो सॉससोबत सर्व केलेला आहे. ढोकळा एकदम छान स्पंजी पण झालेला आहे. जर तुम्हाला इन्स्टंट ढोकळ्याची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.